श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वामी भक्तांचे अनुभव या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींचरणी प्रार्थना. आज मी तुम्हाला स्वामी सेवेकरी ताईंना आलेला अनुभव त्यांच्या शब्दात सांगणार आहे. ताई म्हणतात, अचानक मला चक्कर व उलटी असे होऊ लागले व औषधाने फरक नव्हता, म्हणून मी कानाचे स्पेशालिस्ट यांच्याकडे गेले. त्यांना सांगितले व कान चेक केले तर माझ्या कानाच्या पडद्याला छिद्र पडले होते, त्यामुळे हा त्रास होऊ लागला व ऑपरेशन करावेच लागेल असे डॉक्टरांनी सांगितले. त्यानंतर मी त्र्यंबकेश्वर येथे डॉक्टरांना भेटून बी ट्रीट शतावरी कानात टाकायचे तेल औषधे घेतली होती. थोडे ठीक वाटले, पण नंतर कानातून सर्दी व्हायला सुरुवात झाली. काही थंड खाण्यात आले किंवा केस ओले झाले तरी देखील कानातून सर्दी वाहू लागायची. शेवटी मी मुंबई येथे ट्रीटमेंट घ्यायला गेले. तेथे डॉक्टरांनी पण कान पाहिल्यावर मला तेच सांगितले की ऑपरेशन करावेच लागेल. गोळ्या देऊन सर्दी येणे जरा कमी झाले. रविवारी सकाळी केंद्रात आरतीला जाते, तेथे मी केंद्रातील सेवेकरांच्या कानावर घातले. त्यांनी सांगितले की या रविवारी आपण काही सेवेकऱ्यांचे अडचणी आजारासंदर्भात दिंडोरी येथे परमपूज्य गुरुमाऊलींकडे जातोय, तरी तुम्ही या, परमपूज्य गुरुमाऊलींचे आशीर्वाद घेऊ, म्हणजे ऑपरेशन पण व्यवस्थित होईल. त्याप्रमाणे आम्ही निघालो. ठरल्याप्रमाणे दिंडोरीला गेलो. तेथे दुपारी प्रथम डॉक्टरांना भेटलो. नंतर परमपूज्य गुरुमाऊलींकडे प्रश्नोत्तर केले. परमपूज्य गुरुमाऊलींनी मला फक्त पाच दिवस तुमचे औषध बंद ठेवा व कानात घालण्यासाठी खोबरेल तेल, त्यात लसूण पाकळी व वेखंड उगाळून गरम करणे व तेल रोज दोन थेंब प्रमाणे पाच दिवस कानात घालावे व नंतर डॉक्टरांना भेटा. मी त्याचप्रमाणे केले. सलग पाच दिवस दादांनी सांगितलेले औषध मी कानात घातले. मी डॉक्टरांना भेटले व डॉक्टरांनी मला ऑपरेशन करण्यासाठी सर्व टेस्ट करायला सांगितल्या. मी त्या केल्या. गुरुवारी रिपोर्ट मिळाला व तेच रिपोर्ट घेऊन मी डॉक्टरांकडे गेले. सकाळी निघताना महाराजांना विनंती करून निघाले, माझे सर्व रिपोर्ट नॉर्मल येऊ देत, माझे कानाचे ऑपरेशन टळू दे म्हणून विनंती करून निघाले. दुपारी डॉक्टरांना भेटले.
त्यांना रिपोर्ट दाखवले. डॉक्टरांनी काहीही न पाहता फक्त पा कानाचा कार्डिओग्राम पाहिला व सांगितले, ऑपरेशन करायची गरज नाही, कान चांगला कोरडा होतोय व नंतर छिद्र भरून येईलच, फक्त पाणी जाणार नाही याची काळजी घ्या, गोळ्या त्याच चालू ठेवा व महिन्याने दाखवायला या. अशी आपल्या परमपूज्य गुरुमाऊलींनी दिलेल्या सेवेमुळे माझ्या कानाचे ऑपरेशन टळले. श्री स्वामी समर्थ महाराज कसे आपल्या सेवेकऱ्यांच्या मागे आहेत याची प्रचिती आली. म्हणूनच म्हटले, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. ज्यांना या विश्वात कुणाचा आधार नाही त्यांचा सांभाळ प्रत्यक्ष महाराजच करतात. हा अनुभव मला सतत येत असतो. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद. स्वामी भक्तांनो, स्वामी सेवेकरी ताईंचा अनुभव आवडला असल्यास अनुभवास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.